नमस्कार, मी CA Sachin Miniyar, आयसीएआय पुणे शाखेचा चेअरमन व माझ्याबरोबर CA वैभव मोदी, पिंपरी चिंचवड शाखेचे चेअरमन व आमचे तीन रिजनल कौन्सिल मेंबर अभिषेक धामणे, राजेश अगरवाल व रेखा मॅडम इथे आम्ही आत्ता उपस्थित आहोत. 13 आणि 14 जून 2025 रोजी WRC of आयसीएआय, म्हणजे वेस्टर्न इंडिया रिजनल कौन्सिल जी आमची आहे, त्यांच्या अंडर पुणे ब्रांच आणि PCMC branch एक सब रिजनल कॉन्फरन्स आम्ही इकडे पुण्यात आयोजित केली आहे. ती सिद्धी बँकवेट्स, एरंडवणे, पुणे येथे आहे. 2 दिवसाच्या या कॉन्फरन्समध्ये देशभरातून वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत CAजना आम्ही इकडे इन्व्हाइट केले आहेत की जे वेगवेगळ्या विषयांवर बोलणार आहेत. जसं की याच्यात आम्ही आनंद राठी ग्रुपचे फाउंडर आणि चेअरमन CA Anand Rathi sir किंवा आयसीएआयचे पास्ट चेअरमन अनिकेत तलाठी सर, करतज्ञ गिरीश आहुजा सर किंवा ब्रँडिंग साठी अर्पित जैन सर, असे वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत CAs इथे येऊन ते त्यांचं व्याख्यान देणार आहेत व CA मेंबर्सना मार्गदर्शन करणार आहेत. वर्षात एकच सब रिजनल कॉन्फरन्स होते की ज्याचं बहुमान यावेळेस पुण्याला व पिंपरी चिंचवड शाखेला मिळालेला आहे. आणि या सब रिजनल कॉन्फरन्ससाठी अख्ख्या महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातनं, वेगवेगळ्या गावातनं CAनी रजिस्ट्रेशन केलेले आहे व ते लोक इथे येणार आहेत. सो या कॉन्फरन्सचा उद्देश फक्त व्याख्यान किंवा ज्ञान देणे एवढं नसून नेटवर्किंग करणे, त्याच्यावर चर्चासत्र करणे व येणाऱ्या पुढील येणाऱ्या चेंजेससाठी सगळ्या CAंनी तयार राहणे हेही आहे. कारण का याच्याद्वारे आम्ही AI रिलेटेडही काही विषय ठेवलेले आहेत. तर या सगळ्या गोष्टींवर चर्चा करून लोकांना आम्ही ज्ञात करू इच्छितो की पुढे आता काय होऊ शकतं आणि त्याच्यासाठी आपण कशा प्रकारे तयारी केली पाहिजे. सो अशा प्रकारचं हे आम्ही कॉन्फरन्स करतोय.